दिनांक 31/12/2023. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 49 क्विंटल. कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 6000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 5000 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 5000 नग. कमीत कमी दर राहिले 4 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 7 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,73,445 नग. कमीत कमी दर राहिले 6 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 12 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 9 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 2350 नग. कमीत कमी दर राहिले 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 7 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 6 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 1050 नग. कमीत कमी दर राहिले 12 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 12 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 12 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 25,200 नग. कमीत कमी दर राहिले 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 8 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 31 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 220 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 3000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 2700 रुपये. धन्यवाद.